नमस्कार मंडळी, तर कारल्याची भाजी तुम्ही अनेकदा खाल्ली असेल. कारल्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये औषधी गुणधर्म आहेत, जसं की वेट लॉस आणि डायबिटीससाठी कारलं अतिशय फायदेशीर आहे. पण कारलं चवीला कडू असल्यामुळे सगळेच कारलं खायला नको म्हणतात, पण आज आपण अजिबात कडू न लागणारं कारलं बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी 2 कारली घेतलेली आहेत. कारली स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर आपण कारल्यामधल्या बिया काढून घेऊया. तर अगोदर आपण कारलं चिरून घेऊया. तर सर्वात अगोदर आपल्याला हा देठाकडचा भाग कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा पुढचा भागही कट करून घेऊया. त्यानंतर हे कारलं आपल्याला मधोमध असं चिरून घ्यायचं आहे. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने ह्यामधल्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने बिया काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळी कारली चिरून त्यामधल्या बिया काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय सगळ्या कारल्यामधल्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, आपण आता ही कारली किसून घेऊया. तर हे कारलं किसण्यासाठी इथे मी छोट्या किसणीचा वापर करतेय. हे बघा, तुम्ही मोठी किसणी वापरली ना तरी सुद्धा चालेल. आपण आता हे कारलं मस्त असं किसून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली सगळी कारली छान अशी किसून झालेली आहेत. हे बघा, आता हे किसलेलं कारलं आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर अर्धा गड्डी सोललेला लसूण यामध्ये घालायचा आहे. लसणाचं प्रमाण आपल्याला थोडंसं जास्तीचं घालायचं आहे. आता ह्या मिरच्या आणि लसूण आपल्याला छान असे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. लसूण आणि मिरच्या भाजत आले की यामध्ये आपल्याला एक छोटी अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचंय आणि हे शेंगदाणे मस्त असे खमंग खरपूस भाजून घ्यायचे.
लसूण, मिरच्या आणि शेंगदाणे चांगले खरपूस भाजत आले की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे. आता हे घातलेले जिरे देखील आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं खमंग खरपूस भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर याच गरम तव्यामध्ये आपल्याला किसलेलं कारलं घालायचंय. कारलं आपल्या तव्यामध्ये घालून झालं की गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे कारलं 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे यामधला सगळा ओलावा निघून जाईल आणि कारलं आपलं कडू लागणार नाही. त्याला चांगलं परतून घेऊया. तर इथे 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकताय कारलं छान असं मोकळं झालेलं आहे. हे बघा, यामधला सगळा ओलसरपणा गेलेला आहे. आपण आता हे कारलं काढून घेऊया. त्यानंतर इकडे आपले शेंगदाणे, लसूण आणि मिरची छान असे थंड झालेले आहेत. हे बघा, आता याला खलबत्त्यामध्ये घालून छान असं जाडसर कुटून घ्यायचंय. त्यासाठी हे सर्व साहित्य मी खलबत्त्यामध्ये काढून घेतेय. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं जाडसर कुटून झालेलं आहे. हे बघा, इतकं जाडसर मी कुटून घेतलेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर तव्यामध्ये आपल्याला पुन्हा 1 चमचाभर तेल घालायचंय. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा घालूया. आता हा कांदा चांगला मौसूद होईपर्यंत परतून घेऊया. कांदा आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटलेले सर्व साहित्य घालायचंय. त्यानंतर पुन्हा आपल्याला हे सर्व साहित्य 1 ते 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय.
तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला परतलेलं कारलं घालायचंय. कारलं घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा 1 ते 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय. तर इथे 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला एक लिंबाचा रस घालायचा आहे. आता हा घातलेला लिंबाचा रस आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आपला झणझणीत चटपटीत असा karlyacha thecha बनून तयार झालेला आहे. हा तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत सुद्धा खाऊ शकता. चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हा ठेचा काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.